आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
तक्षशिला विद्यालयातील शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं भविष्य सेवानिवृत्ती समारंभ
कार्य पूर्ण महाराष्ट्राची जनता करते.
निमित्त विशेष इंटरनॅशनल धम्मदट्टी तसेच आयोजक लीग चारा घेण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यावर कोयत्यानं प्रहार. सोहळ्यात विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सपत्निक आला, तसेच त्यांना भेट हार साखळे खडे आणि संघाचे अध्यक्ष, माध्यमिक शिक्षक संचालक उपस्थित होते. खडे आणि तक्षशिला एज्युकेशन सोसायटीच्या सर्व
आज तक्षशिला विद्यालय के हमारे एक शिक्षिका संगीता पगारे आज सेवा सेवानिवृत्त हो रहे हैं, तो इसी प्रकार आज उनका स्वागत किया है, तो हम आशीर्वाद दिया है.
तसेच आत्ताच सेवानिवृत्त झालेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या विद्या मॅडम यांचं देखील स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अनेक शिक्षक इधर आए और गए, लेकिन मन लगा के ये संगीता पगारे जी ने सेवा भावी से अपना शिक्षक शिक्षक वृत्त जो है सेवा बहुत ही अच्छी तरह किया है, इसलिए हम मन से उसको आशीर्वाद दिया है.
धन्यवाद.
उसका जीवन सफल बने, मंगल बने, कल्याण बने, मंगल हो. साधु.
मी संगीता संजय पगारे. गेली तेहतीस वर्षापासून मी या तक्षशिला विद्यालयामध्ये एक शिक्षिका म्हणून कार्य करत होते आणि आज माझा सेवानिवृत्तीचा दिवस आहे आणि या सेवानिवृत्तीसाठी माझे अनेक विद्यार्थी, शिक्षक आणि शाळा, संस्था आणि मुख्याध्यापक यांनी माझा या सेवानिवृत्तीचा आज कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि मला या पुढील व आयुष्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझं मन अगदी भरून आलेलं आहे. नक्की मला काय सांगावं आणि काय बोलावं ते कळत नाही आहे, पण तरी पण जाता जाता मी एवढंच सांगेल की मला ही जी शाळा आहे ही सगळी मला एका फॅमिली आणि कुटुंबासारखी होती. त्यांनी मला खूप आधार दिलेला आहे आणि मी त्यांचे ऋण कधीच फेडू शकत नाही. हे माझे खूप खूप चांगले ऋणानुबंध होते आणि हे असेच पुढे पण चिरकाल टिकून राहोत अशी मी प्रार्थना करते आणि इथेच माझे दोन शब्द संपवते.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.